आज आपण बनवणार आहोत दही चिकन आणि आज आपण घेणार आहोत इथे अर्धी वाटी दही. आणि आता आपण इथे मिक्स करणार आहोत काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला, चिकन मसाला आणि धने जिरे पावडर. आणि आता आपण ह्या चिकनला मॅरिनेट करून घेऊया. आता आपलं चिकन इथे मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण इथे 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेऊया. अशा प्रकारे आपण इथे कांद्याला चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. आता आपण इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो चॉप करून घेऊया. अशा प्रकारे आपण इथे आता टोमॅटोला चॉप करून घेतलेले आहे. आता आपण इथे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकत आहोत. सगळ्यात आधी आपण इथे थोडेसे खडे मसाले टाकतोय. आता कांद्याला लालसर होईपर्यंत आता इथे आपण कांद्याला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा इथे लालसर झालेला आहे. आता आपण इथे आपण इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकणार आहोत. हे 2 मिनिटं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून याला झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घ्या. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. आता याला चांगले मिक्स करून याच्यावरती पुन्हा 15 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे चिकन शिजवताना आपण पाण्याचा वापर केलेला नाही, म्हणून याला आपण स्लो गॅसवरच शिजवणार आहोत. आता 15 मिनिटे झालेले आहेत. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. आपलं दही चिकन रेडी आहे.